आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे AmitShah यांच्या संदर्भात. AmitShah यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. गांधीनगरमध्ये AmitShah विरुद्ध SonalPatel अशी लढत असणार आहे. SonalPatel या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. AmitShah यांनी गांधीनगरमधून उमेदवारी अर्ज नुकताच दाखल केलेला आहे. SonalPatel विरुद्ध AmitShah अशी लढत असणार आहे आणि SonalPatel या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. आज पहिल्या टप्प्यातील मतदान सुरू झालेलं आहे, तर दुसरीकडे उमेदवारी अर्ज देखील भरले जात आहेत. AmitShah यांनी देखील आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. गांधीनगरमधून त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. SonalPatel विरुद्ध AmitShah अशी लढत पाहायला मिळणार आहे. अमित शहांच्या विरोधात SonalPatel या काँग्रेसकडून निवडणूक लढवणार आहेत.